shree Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सगळ्या दत्तांसाठी, स्वामी भक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचा उत्सव आता येत आहे, तर ते आहे दत्त महाराजांची जयंती. तर बघा, यावर्षी चार डिसेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी दत्त महाराजांची जयंती आहे. दत्त जयंती म्हणजे आपल्या सर्व भक्तांसाठी एक मोठा उत्सवच असतो, एक प्रकारची ही आपल्यासाठी दिवाळीच असते. या काळामध्ये बघा, जे गुरुतत्व असतं तर ते हजार पटीने जागृत असतं. त्यामुळे आपण ज्या काही सेवा करत असतो त्यामुळे आपल्याला भरपूर प्रमाणात सात्विक लहरी तर भेटतातच, त्याचबरोबर आपली सेवासुद्धा महाराजांपर्यंत पोहोचत असते. तुम्ही एखाद्या अडचणीमध्ये अडकलेला आहात, एखाद्या संकटात तुम्ही अडकलेला आहात, तुम्हाला भरपूर प्रमाणात दुःख आहे, तुम्हाला कळत नाहीये की मी काय करावं, तुम्हाला कोणताच मार्ग दिसत नाहीये, तर त्यांनी तर नक्कीच या काळामध्ये महाराजांची मोठी नाही जमली तुम्हाला तर छोट्यातली छोटीसुद्धा तुम्ही सेवा या काळामध्ये करू शकतात. तुम्ही अनुभवाल की तुम्ही या काळामध्ये सेवा केला तर तुमचं बरंच दुःख नाहीसं झालेलं तुम्हाला दिसेल. तुम्हाला महाराज योग्य मार्गसुद्धा दाखवतील. आपल्याला या काळामध्ये कोणत्या सेवा करायच्या आहेत, कोणी कोणी या सेवा करू शकतं आणि आपल्याला सेवा म्हणजे कोणत्या नियमांचं अटींचं पालन करून आपल्याला या सेवा करायच्या आहेत याबद्दल संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, दत्त जयंतीनिमित्त हजारो लाखो भक्त हे गुरुचरित्राचं पारायण करत असतात. मनुष्य जन्मामध्ये येऊन एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण हे आपण केलंच पाहिजे. आपण स्वामी भक्त आहोत, दत्त भक्त आहोत, तर शंभर टक्के आपला प्रयत्न असायला पाहिजे की आपण गुरुचरित्राचं पारायण करावं. त्याचबरोबर बघा, या गुरु दत्त जयंती निमित्त आपल्याला भरपूर अशा सेवा करता येतात. स्वामींच्या सेवेमधला अत्यंत महाराजांना प्रिय असला असणारा आणि आवडीची अशी महाराजांची सेवा कोणती असेल तर ती आहे shree Swami Samarth सारामृत या ग्रंथाचं पारायण आपल्याला करायचं आहे. आता बरेच जे जुने भक्त आहेत त्यांना ऑलरेडी माहिती आहे स्वामी चरित्र सारामृत मध्ये किती ताकद आहे, हा ग्रंथ किती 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 मोलाचा आहे आणि या ग्रंथामुळे बऱ्याच जणांचे आयुष्य खूप प्रमाणात सुधारलेले आहेत. बऱ्याच जणांच्या आयुष्यामध्ये अशक्य अशा गोष्टी शक्य झालेल्या आहेत. तर बघा, आता जे नवीन सेवेकरी आहेत ज्यांना माहिती नाही तर त्यांना त्यांच्यासाठी सांगते, हा जो ग्रंथ आहे स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ दिंडोरी प्रणीत आहे. बघा, हा दिंडोरी प्रणीत जो ग्रंथ आहे तो तो सातशे श्लोकी आहे आणि जो मेन वगैरे ग्रंथ आहे ते हजार श्लोकी आहेत. हा जो ग्रंथ आहे तर तुम्हाला स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये सहजपणे मिळून जाईल आणि ऑनलाईनसुद्धा तुम्हाला दिंडोरी प्रणीत हा ग्रंथ तुम्हाला मिळून जाईल. ज्यांच्याकडे हा ग्रंथ नसेल हे त्यांच्यासाठी आहे. तर या ग्रंथामध्ये एकूण एकवीस अध्याय आहेत. म्हणजे बघा, खूप मोठे अध्याय नाहीत, छोटे छोटे अध्याय आहेत, एकवीस अध्याय आहेत. एक ते एकवीस जेव्हा आपण अध्याय वाचतो तेव्हा आपलं एक पारायण कंप्लीट होतं. तर आपल्याला दत्त जयंतीनिमित्त आपल्याला अशी एकवीस दिवसांची एकवीस पारायणाची सेवा करायची आहे. तर दत्त जयंती आहे चार डिसेंबरला, तर आपल्याला त्यासाठी आपल्याला अगोदर ही सेवा करायला स्टार्ट करावे लागेल. जसे की बघा, आपल्याला तेरा नोव्हेंबरपासून या सेवेला स्टार्ट करायचं आहे. तेरा नोव्हेंबर तर ते चार डिसेंबरपर्यंत आपले पूर्ण आपण कंटिन्यू ही सेवा केलो तर चार डिसेंबरला आपला एकवीस म्हणजे एकविसावं आपलं पारायण असेल. ही सेवा कोणी कोणी करू शकतं, तर सेवेला काहीही बंधन नाही, प्रत्येकजण ही सेवा करू शकतं. ज्या स्त्रिया आहेत मासिक पाळी येण्याचे चान्सेस असतात, म्हणजे आता ज्यांचे पिरियड्सची डेट तेरा ते चार या काळामध्ये आहेत त्यांना नक्कीच आपल्याला आपल्या पिरियड्सची डेट माहिती असते. त्यामुळे आपल्याला ज्यांच्या अशा डेट्स आहेत पिरियड्सच्या, तर त्यांनी चार पाच दिवस अगोदर आपल्याला या सेवेला सुरुवात करायची आहे. म्हणजे आपल्याला आठ तारखेला किंवा सात तारखेला तुम्ही सेवा करू शकतात, किंवा जेव्हा केव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघाल तेव्हा सुद्धा सेवेला सुरुवात करू शकतात. प्रयत्न असा असायला पाहिजे की चार डिसेंबरपर्यंत आपले एकवीस पारायण हे आपले पूर्ण झाले पाहिजेत. समजा काही कारणामुळे घडलं नाही तसं, किंवा आपल्याला आपण सुरुवातच थोडी लेट केली असेल तर ठीक आहे, म्हणजे दत्त जयंतीनंतर आपले तीन चार पारायण आपले करायचे बाकी असतील तर तुम्ही तसंही करू शकता. तीन चार पारायण हे नंतर तुम्ही करू शकता. नित्यसेवा करतात किंवा ज्या जे नेहमी पारायण याचे करतात तर त्यांना ना एक तासामध्ये त्यांचं पूर्ण वाचून होतो. जे नवीन आहे तर त्यांना दीड तास वगैरे हा ग्रंथ वाचण्यासाठी लागतो. ग्रंथ आता कधी वाचायचा आहे बघा, तुम्ही ब्रह्ममुहूर्तापासून रात्रीपर्यंत कधी कधीही हा ग्रंथ वाचू शकतात. फक्त आपल्याला बारा ते साडेबारा हा दुपारचा जो टायमिंग आहे या टायमिंगमध्ये हा ग्रंथ वाचायचा नाही. हे पारायण करताना सर्वप्रथम आपल्याला संकल्प करायचा आहे. तर संकल्प हा पहिल्या दिवशी करायचा. पहिल्या दिवशी आता समजा तुम्ही आठ तारखेला किंवा तेरा तारखेला आता तुम्ही पारायणाला सुरुवात करणार आहात, तुमचा तो पारायणाचा पहिला दिवस असेल, त्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे. आणि तुमच्या घराजवळ स्वामी समर्थांचे केंद्र असेल, मंदिर असेल, मठ असेल तर तिथे तुम्ही नारळ ठेवा, खडीसाखर ठेवून महाराजांना आपल्याला प्रार्थना करायची आहे की महाराज, मी तुमचे एकवीस दिवसांची एकवीस पारायणाची सेवा करणार आहे स्वामी चरित्र सारामृताची, आणि तुमची जी काही इच्छा असेल ती सुद्धा तुम्हाला मागायची आहे, आणि महाराज ही माझी सेवा माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पाडून घ्या अशी महाराजांना विनंती करायची आहे. ज्यांच्या म्हणजे ज्यांच्या घराजवळ केंद्र वगैरे आहे, समजा तुमच्या घराजवळ केंद्र वगैरे नाही तरी काही हरकत नाही, तुम्ही घरीच महाराजांना प्रार्थना करायची आहे.
आणि पहिल्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे. तर संकल्प कसा करतात हे बऱ्याच जणांना माहिती आहे, तरी थोडक्यात सांगते बघा. आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे, हळदी घ्यायचं आहे, कुंकू घ्यायचं आहे, अक्षता टाकायच्या आहेत, फूल घ्यायचं आहे आणि आपल्या उजव्या हाताच्या खाली आपला डावा हात ठेवायचा आहे आणि आपल्या हातातील पाणी जमिनीवर सांडू नये म्हणून आपल्याला तिथे एक प्लेट ठेवायची आहे. आणि सर्वप्रथम आपल्याला हा संकल्प संकल्प आपल्याला महाराजांच्या समोर बसूनच करायचा आहे. सर्वप्रथम आपलं नाव सांगायचं आहे, आपण कुठे राहतो ते सांगायचं आहे, आपलं गोत्र सांगायचं आहे. आता आणि महाराज, मी दत्त जयंती निमित्त मी स्वामी चरित्र सारामृताचे एकवीस पारायण करणार आहे. जी काही इच्छा असेल तुम्ही नक्कीच महाराजांकडे तुमच्या ज्या काही अडचणी आहेत ते तुम्ही सांगू शकतात, इच्छा आहे त्या सांगू शकतात. आणि महाराज, माझ्याकडून ही सेवा निर्विघ्नपणे पार पाडून घ्या, माझ्या सेवेमध्ये आहे कोणतेच विघ्न येऊ देऊ नका, अशी महाराजांना मनापासून प्रार्थना करायची आहे. आणि आपलं जे हातातील पाणी आहे, फूल आहेत, अक्षदा आहे, ते आपल्या आपण आपल्या हाताखाली जे प्लेट ठेवली आहे त्या प्लेटमध्ये टाकायचं आहे. आणि जे प्लेटमधलं आता जे पाणी वगैरे असतं तर ते तुळस सोडून आपल्याला आपण कोणत्याही झाडाला घालू शकतो. त्यानंतर आपल्या सेवेला सुरुवात करायचं. अगदी मनापासून आपल्याला ही सेवा करायची आहे. ग्रंथ कसा वाचायचा आहे तर ग्रंथ वाचताना पूर्ण मनापासून पूर्ण लक्ष विचलित न होता आपल्याला हा ग्रंथ वाचायचा आहे. ग्रंथ बरेच जण बघा ग्रंथ हातात घेऊन वाचतात, तर ग्रंथ कधीच हातात घेऊन वाचायचा नाही. म्हणजे हा स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथच नाही तर कोणत्याच देवाचा ग्रंथ आपल्याला हातात घेऊन वाचायचा नाही. तर तुम्ही ग्रंथ ठेवण्यासाठी जे व्यासपीठ असतं तर त्याच्यावरती तुम्ही ठेवू शकतात, किंवा तुमच्याकडे ते नसेल तर तुम्ही पाट ठेवा, चौरंग ठेवा आणि त्याच्यावरती एखादा ब्लाऊज पीस अंथरा आणि त्याच्यावरती आपला हा ग्रंथ ठेवायचा आणि आपल्याला आपल्या आपला ग्रंथ वाचायला सुरुवात करायचं. आता ग्रंथ वाचताना सुद्धा बघा मनातल्या मनात वाचायचा नाही ग्रंथ, कमीत कमी आपल्याला ऐकू येईल अशा पद्धतीने वाचायचा आहे. एक लयबद्ध पद्धतीने आपल्याला हा ग्रंथ वाचायचा आहे. जसं बघा अध्याय पहिला, श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्ये नमः, श्री कुलदैवताय नमः, श्री अक्कलकोट निवासी पुनः दत्तावतार दिगंबर यतिवर स्वामी राजाय नमः. म्हणजे तुम्ही एक लय पकडा आणि त्या पद्धतीने आपल्याला हा ग्रंथ वाचायचा आहे. आणि वाचताना आपलं आपण काय वाचतो याकडे लक्ष ठेवा. म्हणजे शक्यतो बघा आपल्याला एकाच बैठकीत हा ग्रंथ वाचण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर खूप एमर्जन्सी आहे किंवा कोणाची लहान मुलं आहेत तर तुम्हाला एखाद्या वेळेस उठावं लागलं तर ठीक आहे, तुम्ही उठू शकतात. त्याचबरोबर बघा, तुम्ही पारायण करताय तर पारायण करताना तुमची वेळसुद्धा फिक्स ठेवा. म्हणजे आता तुम्ही रोज दहा वाजता ग्रंथ वाचताय तर दहा वाज वाजताच वाचण्याचा प्रयत्न करा. थोडं पण दहा पंधरा मिनिट इकडे तिकडे चालतात, खूप वेळेमध्ये डिफरन्स येऊ देऊ नका. म्हणजे तुम्ही एका दिवशी सकाळी ग्रंथ वाचताय, दुसऱ्या दिवशी दुपारी वाचताय, तिसऱ्या दिवशी संध्याकाळी वाचताय, तर असं करू नका तुम्ही. त्याचबरोबर बघा, आपल्याला काही नियम आहेत त्यांचंसुद्धा पालन आपल्याला या काळा काळामध्ये करायचं आहे. तर या काळामध्ये कडकडीत मांसाहार हा वर्ज्य आहे. ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज आहे का या काळामध्ये? तर ही हा सर्वस्वी तुमचा प्रश्न आहे. ज्यांना शक्य आहे ब्रह्मचर्याचं पालन करणं एकवीस दिवस त्यांनी नक्कीच करावं. ज्यांना शक्य नाही किंवा आता बरेच जण मुलांसाठी वगैरे बरेच जण पारायणसुद्धा करत असतात, तर अशांनी ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालतं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपल्याला परान्नसुद्धा वर्ज्य आहे. आणि समजा तुम्ही बाहेरचं खाण्याची वेळ वेळच आली तर अशा वेळी आपल्याला मग गायत्री मंत्र आपल्याला म्हणायचं, महाराजांची क्षमा मागायची आणि तुम्ही ते तो ते अन्न तुम्ही खाऊ शकतात. पण शक्यतो टाळलेलं उत्तम राहील, कारण परान्न ग्रहण केलं की त्याचे दोष आपल्याला लागत असतात. ग्रंथ अमृत आहे, महाराजांनी तर भरपूर लीला तिथे केलेल्या आहेत अक्कलकोटमध्ये. त्यातल्या छो छोट्याशा लीला या ग्रंथामध्ये सांगितलेल्या आहेत. ती ही एक महाराजांची सेवा आहे, तर ती ती आपण एकवीस दिवसांची सेवा आपण या दत्त जयंती निमित्त करू शकतो. त्याचबरोबर भरपूर अशा सेवा आहेत, तर त्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्कीच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.